पुणेकरांची सगळ्यात आवडती मासवडी. चला तर आज मासवडी रस्सा करायला सुरुवात करूया. लसूण तेलात भाजून घेतला, हिरवी मिरची तेलात भाजून घेतली, कांदा चांगला ब्राऊन कलरचा भाजलाय, खोबरं बी ब्राऊन कलरचं भाजलंय, कोथिंबीर, पुदिना, अद्रक हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आमटीसाठी. कांदा लसूण मसाला, किचन किंग मसाला, गोडा मसाला, मिरची पावडर, घरचा मसाला, धना पावडर, हळदी पावडर. मासवडीच्या आमटीसाठी थोडंसं तेल घालायचं, थोडंसं बटर नाही तर तूप घालून घ्यायचं, कढीपत्ता घालून घ्यायचा, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, जिरं कुटून घेतलेलं आहे, अख्खा लसूण फोडणीला टाकून घ्यायचा. मसाले चांगले परतून घ्यायचे, कोथिंबीर घालून घ्यायची, एक चमचा बाजरीचं पीठ घालायचं, चांगलं परतून घ्यायचं. वाटलेला मसाला घालून घ्यायचा, त्याला साधारण परतून घ्यायचं. तेजपत्ता घालून घ्यायचं, थोडीशी दालचिनी घालायची. चवीनुसार मीठ घालायचं. मासवडीचा बाकूस टाकून घ्यायचा थोडा रस्स्यासाठी. थोडं बेसन टाकून घ्यायचं. मासवडीच्या रस्स्यासाठी मासवडीचा बाकूस, बेसन हे महत्त्वाचं असतं. ते घातल्याशिवाय मासवडीचा रस्सा तयार होत नाही. बारीक गॅसवरती कड येऊन द्यायचा म्हणजे तरी येणार. मस्त असा मासवडीचा रस्सा तयार झालेला आहे. जरूर मासवडीचा रस्सा करून बघा.